चंदूर येथील खुनी हल्ल्यातील दोन फरार आरोपी पोलिसांच्या जाळ्यात, कोल्हापूर LCBची कारवाई. इचलकरंजीत नुकत्याच झालेल्या खुनी हल्ल्याप्रकरणी फरार असलेल्या दोन आरोपींना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गंभीर गुन्ह्यातील आरोपींना तत्काळ अटक करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने कारवाई केली. पथकातील अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आरोपी ओंकार बिरुपुजारी राहणार तिळवणी आणि राहुल श्रीकांत कांबळे राहणार आवळे गल्ली, इचलकरंजी हे दोघे कर्नाटकात पळून जाण्याच्या तयारीत असल्याचे समजले. पोलीस पथकाने तावडे हॉटेल परिसरात सापळा रचून दोघांना आज सोमवार 21 जुलै 2025 रोजी सायंकाळी अटक केली. प्राथमिक चौकशीत त्यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. इतर फरार आरोपींचा शोध घेऊन लवकरच त्यांनाही अटक केली जाणार आहे. सदर आरोपींना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.